तर मित्रांनो, तुम्हाला एक काठी दिसत असेल आपल्या हातामध्ये. या काठीचा वापर आपण पाणी किती आहे हे पाहण्यासाठी आपण काठी घेतलेली आहे हातामध्ये. कदाचित आपण जर पाणी डायरेक्ट जर पाण्यामध्ये गेलो तर आपल्याला आपण पडलो नाही पाहिजे आणि आपल्याला पाणी किती आहे काय नाही हे आपल्याला कळायला पाहिजे, म्हणून आपण या काठीचा आधार घेतलेला आहे. तुम्हाला मी काल दाखवलं भावांनो, काल काय तेवढं पाणी नव्हतं, पण आता एवढं पाणी झालेलं आहे. आता पाण्यामध्ये सोयाबीन आलं की सोयाबीन मध्ये पाणी गेलं हेच आम्हाला कळणं गेलं भावांनो. आणि सोयाबीनचं एक पान सुद्धा दिसणं गेलं, एवढं एवढं पाणी आमच्या इकडे आलेलं आहे. हे पहा भावांनो, हे बाहेर गावचे माणसं आहेत, आपल्या इकडे येत आहेत. अरे अमोल आहे का भावांनो? हे पहा भावांनो, एवढं पाणी झालेलं आहे, गाडी सुद्धा पाण्यातून येत नाही. हे तर रस्त्यावरचं पाणी तुम्हाला दाखवायला भावांनो.
गाडीमुळे गाडी बंद पडली आमची, चालू होत नाही आता, धक्का लागत नाही.
तर भावांनो, काही जण तिकडे आहेत पलीकडे शेतामधून यायले तर काही जण, आणि काही जणांचं इकडे शेत आहे भावांनो, रस्त्या रस्त्यानं कसं तरी यायले तर इकडे, आणि एवढं पाणी झालेलं आहे. आणि काही जणांचं तिकडे तुम्हाला दाखवलं भावांनो, आधी आपण व्हिडिओ केला होता, त्या महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवलं होतं. त्या महादेवाच्या मंदिरामध्ये पाणी गेलेलं आहे, एवढं पाणी झालेलं आहे आणि काही शेतकरी तिकडेच अडकून आहेत. आता काही जण आलेले आहेत, तुमच्या समोर एक गाडी आली भावांनो, अमोल भाऊ आहेत आपल्या संग, आपण त्याला विचारूया नेमकं काय झालेलं आहे आणि तिकडला नजारा तुम्हाला कसा म्हणजे काय वाटते, तिकडं सोयाबीनचं काय झालं, अवस्था काय झाली, पाणी किती आलं, हे आपल्याला सविस्तर माहिती आपले अमोल भाऊ देतील आपल्याला. सांगा अमोल भाऊ.
काय सांगावं आता?
एवढं म्हणजे तिथं काय झालेलं आहे, सोयाबीन पीक राहिलं का नाही, थोडं तरी काय दिसायला की नाही?
पीक सोयाबीनचं पानच दिसन झालं राजू.
असं का? तेच भावानं म्हणलो मी तुम्हाला, सोयाबीन मध्ये पाणी गेलं की पाण्यामध्ये सोयाबीन गेलं हेच आम्हाला कळणं गेलं. अशी परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची झालेली आहे. अजून काय बोलायचं का? बोल तुला.
काय बोलावं आता, बोलायला काय राहिलं नाही.
तर भावानो, इकडे आपले विलास भाऊ आलेले आहेत शेतामधून आताच, आणि त्यांच्यासोबत आपले अं, दुसरे मोठे बंधू आलेले आहेत. चला तर मग आपण त्याला विचारूया की तिकडलं वातावरण कसं आहे आणि तिकडं खरं तर मी तिकडे जाऊन तुम्हाला दाखवत होतो, परंतु तिकडे आपल्याला जाता येत नाही भावानो, एवढं पाणी आलेलं आहे. विलासराव, तिकडं काय आहे? नजारा कसा आहे, पाणी काय झालं काय नाही?
नजारा काय नाही, सगळं गेलं.
गेलं?
हम्म.
सोयाबीनचं पान तरी दिसायला की नाही आपल्याला?
नाही नाही, चक सोयाबीन ऊस चक बुजून गेला.
अरे बापरे, मग आता काय करावं?
आता काय करायचं आहे?
तर भावानो, खरं तर एवढी परेशानी यावेळेस झालेली आहे, म्हणजे या दोन तीन वर्षामध्ये एवढं पाणी आतापर्यंत पाहिलं नव्हतं. एवढं पाणी आपल्या शेतामध्ये आलेलं आहे. शेतामध्येच नाही भावानो, हे पहा इकडं नजारा, एवढं पाणी आपल्या गावामध्ये आलेलं आहे.
पाणी बेशक झालेलं आहे इकडे, पूर आलेला आमच्या गावामध्ये, ढोर फसले आम्ही. मी रात्रभर तिकडेच होतो पाण्यामध्ये, पाणी लय आलेलं आहे तिकडे, जा येताय पण नाही गेले आणि जाताय पण नाही लोकायला. कस तरी आलो तिकडून, ढोरं बांध शेतात बांधले तिकडे लांब नेऊन चढावर कस तरी आलोय. पाणी बघा लय आलं आमच्या गावामध्ये पाणी, जाता येणे गेले लोक.
मागू कसा मी.